वरती मार, व्हिडिओ मार एक.
फणस काढायला आलोय. शिवाप्पा चढल्यावरती. खाली टाकतेस का आणतेस तसंच?
खाली आणतो.
हां, बघू शकतात किती उंचावर चढून एवढा जड फणस हातातून परत तसाच घेऊन यायचं आहे. सर्व बॅलन्स करावं लागतं. थोडं तरी तोल गेला तरी इकडे खाली पडू शकतो, म्हणून थोडं सांभाळूनच करावं लागतं. शिवाप्पा, तुझं वय काय?
62.
62 इयर्स. आणि कायमला मुंबईला असतो, तरीसुद्धा अजून झाडावर चढायची आणि सगळं त्याला माहीत आहे. तुझा फेसिंग तर हर्षदसारखं वाटतं मला.
हा.
हर्षद आहे ना, हर्षदा?
हर्षद.
हा, त्याचं तो तुझ्यासारखाच होणार. असा झाला ना वयाने की तुझ्यासारखाच दिसणार. आला फायनली. आईला जड आहे रे, सोड.
सोडू?
हा.
ठीक आहे, सापडतो काय?
बस झाले दोन.
पिका सापडतो काय दिसतो काय?
अच्छा, पिका बघतोयस.
म्हणून त्याला आधार घेतला बघ ना, इथं बघ.
हम्म?
बाजूला हा एक पायर आहे, त्याच्यावरती बघ किती फांदी गेली.
फांदी गेले, हो हो.
दोन एक जीव झाले ते.
म्हणजे झाड ते हे पारंबे आहेत ना हे?
नाही, आपलं पायर.
पायर आणि वडमध्ये फरक काय?
फरक आहे ना, पानामध्ये फरक आहे.
अच्छा अच्छा, वड एवढा मोठा नाही होत.
वड पण होतो मोठा.